आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नांदगाव शहर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस नांदगाव शहर शिवसेना व भाजपा युतीत लढणार. नांदगाव येथील आमदार निवासस्थानी आमदार सुहास अण्णा कांदे व अंजुमताई कांदे यांच्या उपस्थितीत शिवसेना व भाजपा पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेत युतीची घोषणा केली. आगामी नगरपालिका निवडणुकीत युती करून लढविण्यात येणार असल्याचे स्पष्ट केले. यावेळी बोलताना आमदार सुहास अण्णा कांदे यांनी शिवसेना भाजपाच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना सोबत घेऊन नगर परिषदेवर युतीचा भगवा फडकवणार असल्याचे सांगितले. यावेळी तालुका अध्यक्ष संजय सानप यांना युती झाल्याचे जाहीर केले, तर व्यापारी आघाडीचे जिल्हा अध्यक्ष दत्तराज छाजेड यांनी अण्णांनी केलेल्या विकास कामांचा झंझावात पाहता युती केल्याचे स्पष्ट केले. या प्रसंगी शिवसेना व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते. त्याचप्रमाणे आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत परिस्थिती बघून निर्णय घेतला जाईल असे सांगितले. तर ही निवडणूक बहुमताने जिंकू असा आशावाद व्यक्त केलाय. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक मारुती जगधने.